सादर करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
हो, व्हॉट्सअपवर टाकून द्या म्हणा तो नंबर.
आपल्या शाळेच्या सिस्टर आणि गुरुजनांनी मला भाषणाची संधी दिली व बाप हा उत्कृष्ट विषय निवडला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
हो, माझ्या व्हॉट्सअपवर टाकून द्या म्हणा तो नंबर. मग याच्या व्हॉट्सअप हो.
आईचे गुणवान खूप झाले, पण बिचाऱ्या बापाने काय केले? बिकट प्रसंगी सदा बापच सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी.
बरं, बरं बरं, ठीक आहे. मला फोन करा तुम्ही, फोन करा.
दरवर्षी जून महिन्यातील तिसऱ्या रविवारी म्हणजे सोळा जूनला फादर्स डे साजरा केला जातो.
म्हणजे मला हो, म्हणजे मला तपासताना
बाप या शब्दाचे अनेक नावे आहेत.
उद्या टाकल्यावर आपण
बाबा, पिता, डॅड, पितृ आणि पप्पा.
हो, तेव्हा आम्ही म्हणजे फोन करा माझ्या तपासल्यावर म्हणजे मी कार्यक्रमात मी करणार व्हॉट्सअप मला फोन करून द्या.
आई वडील हे देवासमान असतात. आई वडील हे देवासमान असतात. मातृपितृ देवो भव ही आपली संस्कृती आहे. ही आपली संस्कृती आहे.
आठवा तुम्ही का काय नंबर लावा तुम्ही पत्ता
कोण कुतुक वे प्रसंगी धाकत ठेवी बाबा, शांत प्रेमळ कठोरा, रागीट बहुरूपी बाबा, रागीट बहुरूपी बाबा. बाबा मुलांचे हिरो असतात आणि मुलींचे पहिले प्रेम असतात. जगातला एकमेव व्यक्ती बाप असतो ज्याला वाटतं आपलं मूल आपल्या पुढे जा पुढे जावं. भाग्यवान असतात ती लोक ज्यांच्या डोक्यावर बापाचा हात असतो. इच्छा पूर्ण होतात त्या सर्वांची, ज्यांचा बाप त्यांच्या सोबत असतो, ज्यांचा बाप त्यांच्या सोबत असतो. अरे अरे आई आईचे गुणवान खूप झाले, पण बिचाऱ्या बापाने काय केले? बिकट परिस्थिती सुद्धा बापच सोडवी, आपण गातो फक्त आईचीच गोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. माझे पप्पा माझ्यासाठी खूप आदर्श आहे. ते मला ते मला मार्गदर्शन करतात आणि जीवनात यशस्वी कसे व्हायचे ते शिकवतात. माझे पप्पा माझ्यासाठी चालतं फिरतं विद्यापीठ आहे. मेरा मेरा साहस मेरा सम्मान है पिता, मेरी ताकद मेरी पहचान है पिता, मेरी ताकद मेरी पहचान है पिता. वडील आपल्याला मार्गदर्शन करतात आणि जीवनात यशस्वी कसे व्हायचे ते शिकवतात. वडील आपल्या मुलांसाठी नेहमी खास असतात आणि कायमसाठी ते प्रेरणा स्रोत असतात. वडील आपले वडील आपल्या जीवन मुलांसाठी नायक बनतात. वडील आपल्या जीवन मुलांसाठी नायक बनतात व आपले रक्षण करतात. बाबा कोण असतात? आपले चिमुकले हात धरून जे आपल्याला चालायला शिकवतात ते बाबा असतात. आपण एखादे चांगले काम केले ते अभिमान सगळ्यांना सांगतात ते बाबा असतात. आपल्या लेकराला काही कमी पडू दे नये ज्यासाठी जे घाम गाळतात ते बाबा असतात, ते बाबा असतात. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, सर्वदेव पिता पितिराज्ञा परधर्म. अर्थात सर्व देवाचा देव पिता आहे, पिताची आज्ञा पाळणे हा आपला धर्म आहे. बाप स्वाभिमानी बारा, बाप कंखार कणा, बाप तलवार ढाल, बाप पेटवी ती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घरात जातो पाया आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसवत घर. म्हणून बाप आयुष्यात महत्वाचा असतो. अरे आईकडे असतील अश्रूंची पाठ, पण बाप म्हणजे संयमाचा घाट, पण बाप म्हणजे संयमाचा घाट. आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, पण त्या शिदोरीची सोय ही बापच पायी, पण त्या शिदोरीची सोय ही बापच पायी. देवकी यशोदेचे मन मनात साठवा, देवकी यशोदेचे प्रेम मनात साठवा, टोपलीतून वास नेणारा वासुदेवही आठवा, टोपलीतून वास नेणारा वासुदेवही आठवा. काटक सर मुलास देतो पॉकेट मनी, काटक सारं करून मुलास देतो पॉकेट मनी, आपण मात्र रेविती शर्ट पॅन्ट जुनी, शर्ट पॅन्ट जुनी. ब- मुला बा- जीवनभर मुलांच्या बापाच्या सदिच्छा त्यांनी समजून घ्यावं, हीच माफक इच्छा, हीच माफक इच्छा. आई वडिलांना झुकू नका, त्यांचा सन्मान करा, त्यांचा आदर करा, त्यांची आज्ञा पाळा. याहून जीवनात मोठा आनंद नाही, याहून मोठा जीवनात आनंद नाही. जय हिंद, जय भारत, मातृपितृ देवो भव. धन्यवाद.